त्या दिवशी मात्र संध्याकाळी 10 वाजले होते. मी कामावरून घरी निघत असताना मालक म्हटले की आज मी तुला सोडायला येतो. रोज मात्र मी चालत जात असायचे. 10 वाजता तरी सगळे लोक होते. शहराच्या एका कोपऱ्यावर एका ढाब्यामध्ये स्वयंपाक बनवण्याचं मी काम करत होते. पण रोज संध्याकाळी मी माझ्या घरी जायचे. एका भाडोत्री खोलीमध्ये राहायचे. तसं माझे घरी मी एकटीच होते. आई वडील माझे खूप वृद्ध होते आणि ते गावाकडे असायचे. मी नोकरीसाठी इकडे आले होते. हॉटेलमध्ये काम करून इथे राहण्याची तर सोय माझी झाली होती, पण जेवणाची पण चांगलीच सोय होती. त्या दिवशी मालकासोबत मी घरी येत होते. पाऊस झाल्यामुळे सगळीकडे रस्त्यावरती पाणी पाणी झालं होतं. थोडीशी जरा जोमाने गाडी असल्यामुळे गाडी थोडीशी घसरली आणि आम्ही दोघं पडलो. मालकाला काही झालं नाही, मात्र मला थोडंसं खरचटलं आणि थोडंसं पायांमुळे चालतासुद्धा येत नव्हतं. मला कसंतरी त्यांनी हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिथून लगेच घरी सोडलं. एवढं काही नव्हतं, मात्र व्यवस्थित चालता येत नव्हतं. त्यांनी माझी मदत करायला लागली. मदत करता करता आमच्यामध्ये असं काय झालं की तिथून माझं आणि मालकांच्यात खूपच जवळीक निर्माण झाली. पण एक दिवशी रात्री ते मला म्हटले की कुठे जाऊ नको. त्या ढाब्यावरच थांबून घेतलं आणि रात्रभर माझ्यासोबत नक्की काय काय झालं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनु. ह्या गोष्टीला साधारणतः 2 ते 3 आठवडे होऊन गेले असेल, पण आजपर्यंत मला असा अनुभव आणि असं प्रेम कोणीच केलं नव्हतं. एवढा माझा एकांत त्यांनी दूर केला होता. अजून मला स्पष्ट स्पष्ट तो अनुभव आहे असाच माझ्या डोळ्यासमोर दिसतो. मी साधारणतः 35मधली. लग्नाला बरेच वर्ष होऊन गेलं, पण मी नवऱ्याजवळ नांदत नसायचे. मी एकटीच होते. माझा एक भाऊ होता आणि काही वर्षांपूर्वी तो वारला होता. त्यामुळे घराची जबाबदारी सगळी माझ्यावर आली. दिसायला मी देखणी होते, मात्र गावामध्ये आमच्या काम नसायचं. उन्हाळ्याच्या दिवसात तर लोकांकडून कर्ज काढून घरा चालवावं लागत असायचं. त्या दिवशी मात्र मी आमच्या एका नातेवाईकाच्याकडूनच, जो की स्वयंपाक बनवायचा लग्नामध्ये, त्याने मला एका ढाब्यावर काम लावलं होतं. आणि माझी आणि त्या मालकाची सुरुवातीला काही ओळख नव्हती, पण आमचं आणि त्यांचं माझं बोलणं खूप चांगलं होतं. त्याच्यातच मी भाकऱ्या बनवण्यासाठी तिथे गेले होते. माझ्या स्वयंपाकाची पद्धत आणि व्यवस्थितपणा पाहून त्यांना खूप बरं वाटलं.
आणि त्यांनी मला कामावर ठेवून घेतलं. मला चांगलंच आठवतंय, मी सगळ्या बाया होत्या. माझ्यापेक्षा जास्त वयस्कर बायामध्ये मी थोडीशी जास्त तरुण होते. त्यामुळे हॉटेलमध्ये काम करणारे नोकर असो किंवा कोणी, मला खूप बोलण्याचा प्रयत्न करायचे. मात्र पहिल्यापासून मी वागायला अगदी चांगले होते. मला वेगळं काही कोणी माझ्याशी बोललेलं मला जरासुद्धा आवडायचं नाही. मालकाची आणि माझी सुरुवातीला एवढी काही ओळख नव्हती, पण हळूहळू त्यांचं माझ्याविषयी जवळीक थोडीशी वाढली होती. सगळ्याला माहिती होतं की माझी परिस्थिती कशी आहे. एका भाड्याच्या खोलीला, म्हणजे ते पत्र्याचं शेड होतं, तिथं मी राहत असायचे. तसं माझं सकाळ नाही, दुपारनंतरच मी कामावर येत असायचे. माझ्या आधी दुसऱ्या बाया होत्या. ज्या ढाब्यावरती मी कामाला होते तिथं मी समोर कधीच गेले नाही. पाठीमागच्या स्वयंपाक रूममध्ये जात असायचे. दिवसाला काही असं ते भाकऱ्या करायच्या. संध्याकाळी मी जेवण करून तिथूनच घरी येत असायचे. परत सकाळी स्वतःपुरता तेवढा स्वयंपाक करायचे. पगार पण माझे मालक मला वेळेवर देत असल्यामुळे मला काही काळजी नव्हती. त्याच्यातूनच थोडेफार पैसे मी मात्र घरी पाठवत असायचे. पण कधी कधी माझ्याकडे पैसे जेव्हा नसायचे, कोणी माझी मदत करत नसायचं. त्या दिवशी संध्याकाळ झाली होती आणि रात्रीचं नेहमी मी एकटी जात असायचे. तसं त्या ढाब्यापासून घर माझं जास्त लांब नव्हतं. मी जात असताना माझे मालक म्हटले की थांब अनु, आज मी तुला सोडायला येतो. कारण की नुकताच पाऊस होऊन गेला होता आणि पाऊस कधी येईल सांगता येत नव्हता. मी म्हटलं की राहू द्या ना, मी जाते. त्यावेळेस ते म्हटले की नको, माझं मी जाईन. मी म्हटलं की बरं ठीक आहे. मी चालत जात होते म्हणून ते मला सोडायला आले. मी त्यांच्या गाडीवर बसले होते, पण जात असताना अचानक गाडी पावसाच्या पाण्यामुळे रस्त्यावर सगळे ओले चिंब झाले होते. त्याच्यामध्येच गाडी घसरली आणि थोडंसं आम्ही पडलो. मात्र पडल्यावर त्यांना काहीसुद्धा लागलं नाही. गाडी जास्त फास्ट नव्हती, मात्र मला थोडंसं खरचटलं. हे पाहून ते माझी खूपच काळजी करू लागले आणि म्हटले की चल दवाखान्यात. मी म्हटलं नको, नाही काय झालं एवढं. मात्र ते थोडेच ऐकणार होते. ते मला घेऊन गेले आणि थोडासा मलम वगैरे लावाय दिला. एवढं काही खरचटलं नव्हतं. पण संध्याकाळी मला घरी घेऊन आले. त्यावेळेस काही झालं नाही, पण घरी येताना माझा पाय थोडासा जड झाला होता. मला व्यवस्थित चालायला येत नव्हतं. त्यावेळेस त्यांनी माझी मदत केली. एक हात त्यांनी माझ्या खांद्यावर घेतला आणि एका हाताने माझ्या कमरेला धरून त्यांनी मला घरात आणलं की माझ्यामुळे तुला लागलं, त्यावेळेस ते म्हटले, मी म्हटलं की जाऊ द्या, नाही काय एवढं. ते म्हटले की असं कर, उद्याच्या दिवस कामाला येऊ नको, 1-2 दिवस बघ आराम कर. मी म्हटलं नाही, मी येते कामाला, एवढं काही नाही. ते म्हटले अगं तुझ्या हाताला खरचटलंय आणि कसं तू स्वयंपाक करणार आहेस. मी म्हटलं त्याच्यात काय आहे, करेन ना. त्यांना माहिती होतं की माझी किती तारांबळ चालू आहे ते, मला पैशाची गरज असेल. ते म्हटले की पैशाचा नका विचार करू, मी तुला देईन पैसे. मी म्हटलं की तसं नाही हो, पण मला पण घरी करमत नाही दिवसभर आणि एकटीला वेळ जाता जात नाही. ते थोडेसे माझ्यासोबत बोलत होते. आम्ही खूप वेळ बोललो आणि शेवटी त्यांना मी म्हटलं की आता जावा, खूप उशीर झाला आहे. ते म्हटले काय लागलं तर लगेच फोन कर. मी म्हटलं हो. मालक गेले होते. रात्री मात्र मला खूपच ताप आला आणि थंडी पण खूपच वाजत होती. सकाळी त्यांचे 1-2 फोन येऊन गेले होते. सकाळचे 9 वाजले उठायला. मी त्यांना फोन केला, मात्र माझा आवाज थोडासा बसलेला येत होता. मला अगदी उठवत पण नव्हतं आणि स्वयंपाक पण करू वाटत नव्हता. एवढंच अंग माझं अगदी दुखत होतं हे त्यांनी बरोबर ओळखलं होतं. मग काय, त्या दिवशी त्यांनी बरोबर ओळखलं, पण लगेच माझा आवाज ऐकून ते घरी आले. अचानक त्यांना मी सकाळ सकाळ घरी आलेलं पाहून मी पण आश्चर्यचकित झाले. म्हटलं काय झालं हो साहेब? ते म्हटले अगं तुझा आवाज खूपच बारीक आला आणि मला कशातच लक्ष लागेना. मी दुसऱ्याला घरातल्यांना हॉटेलवर बसवून आलो आहे. मी म्हटलं अहो आहे व्यवस्थित. पण जवळ आले आणि त्यांनी माझ्या अंगाला हात लावून पाहिलं. अगं तुला तर ताप चांगलाच भरून आला आहे की, आणि म्हणतेस की मी व्यवस्थित आहे. मी म्हटलं की नाही काय होत एवढ्याने. तर ते म्हटले नाही, तसं अजिबात चालणार नाही. हे बघ, मी सगळ्यांची काळजी घेतो आणि मात्र तुझं ही अवस्था मला अजिबात पाहवत नाही. ते मला पुन्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टरांनी माझ्यावर इलाज केला आणि घरी सोडलं. जेवायला सांगितलं, मात्र स्वयंपाक मी बनवला नव्हता. ते म्हटले मी हॉटेलमधून काहीतरी घेऊन येतो. मी म्हटलं बरं ठीक आहे. मी घरीच होते आणि आराम करत असताना त्यांनी अगदी माझ्यासाठी जेवण घेऊन आले होते. मला त्यांनी स्वतःच्या हाताने जेवण वाढलं आणि मी कसं तरी खाल्लं. 2 घास खात होते, मात्र मला जेवण जात नव्हतं. पण त्यांनी मला खूप विनंती केली आणि सगळं जेवण पोटभर खाण्यासाठी सांगितलं. मग काय, जेवण तर मी केलं आणि त्यांच्याशी बोलत बसले. बोलता बोलता आता थोडंसं बरं वाटत होतं. ते सकाळ संध्याकाळ माझी विचारपूस करायला, मी औषध घेतलं की नाही ह्याला पाहायला यायचे. आता ह्या गोष्टीला 2-3 दिवस झालं. मी चांगली व्यवस्थित वाटले. त्यावेळेस मी म्हटलं की आता मालक, मी उद्यापासून येते कामावरती.
ते म्हटले, बरं ठीक आहे. त्या दिवशी मी कामावरती गेले. मात्र मला पाहताच ते सारखेच माझी विचारपूस करण्यासाठी जवळ येत असायचे. मला पण गेल्या काही दिवसापासून त्यांनी एवढी माझी काळजी घेतली होती की मला पण त्यांच्याविषयी वेगळीच आपुलकी वाटत असायची. आम्ही आता कामावर एकमेकांना अगदीच खूपच ओळखीचे असल्यासारखं बोलायचो. मला आधी ते खूपच ओरडायचे, मात्र आता ते मला काहीसुद्धा म्हणत नसायचे. त्यांचं एवढं प्रेम पाहून मी पण पुरती घायाळच झाले होते आणि त्यांना अगदी पाहिजे ते आणि हवं ते मी करण्यासाठी अगदी होकार देऊ लागले होते. आमच्या त्या हॉटेलमध्ये इतर पण बायका होत्या. मात्र सगळ्या आश्चर्य व्हायच्या आणि म्हणायच्या की अनु, मालकांचा स्वभाव एवढा रागीट असताना मात्र तुला एवढ्या प्रेमाने बोलतात आणि सगळे नाव काढतात बाई गं तुझे. मी पण घरी जरी आले तरी त्यांना फोनवरती बोलत असायचे. एक दिवशी रात्री संध्याकाळी ते मला म्हटले की तू आज जाऊ नको, इथेच थांब. मी म्हटलं, का हो? त्यावेळेस ते म्हटले की अगं उद्या हॉटेल बंद आहे, तर मग मला व्यवस्थित सगळं ठेवावं लागेल, मग माझी थोडीशी मदत करशील का? मी म्हटलं, हो करेन ना, त्याच्यामध्ये काय आहे. मी सगळ्यांची वाट पाहत होते, मात्र सगळे घरी जाताना मला विचारत होते की कसं काय हो, तुम्ही अजून इथेच आहात? मी म्हटलं की जाईन, थोडंसं मला मालकाशी महत्त्वाचं पैशाविषयी बोलायचं आहे. सगळ्या बाया कामाला गेल्या. हॉटेल पण संध्याकाळी खूप उशिरा बंद व्हायचं आणि हॉटेल बंद झाल्यामुळे हॉटेलमधले सगळे कामगार गेले होते. मालक मात्र सगळा हिशोब करत होते. हिशोब झाल्यानंतर त्यांनी मला म्हटले की बरं तुला एक बोलायचं होतं. हॉटेलचं ते शटर खाली ओढलं आणि आतमध्ये आम्ही दोघंच होतो. तसा बाहेर जाण्यासाठी दुसरा दरवाजा होता. मी म्हटलं की बोला की काय काम आहे ते. त्यावेळेस ते म्हटले, ये बस ना. आम्ही बसलो होतो. मात्र ते एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये आम्हा दोघालाच थांबायला खूपच वेगळं वाटत होतं. मला मात्र थोडंसं घाबरल्यासारखं. ते मला म्हटले की अनु, काय माहीत मला एवढ्या दिवसात काय झाले ते, मात्र एवढ्या दिवस तुझ्यासोबत राहून मला तुझ्याविषयी एक वेगळंच आपुलकी निर्माण झाली आहे. तुला माहीत आहे माझं आणि बायकोचं जास्त पटत नाही. आम्ही नावालाच नवरा बायको आहे. दोघांचं नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून वाद होत असतात. मी म्हटलं, हो, पण मी तुझ्यामध्ये एक चांगली व्यक्ती पाहतो. मला जणू काही तुझ्यावर प्रेमच झालं आहे. ह्या गोष्टी ऐकून मी आश्चर्यचकित झाले. मी म्हटलं की खरंच म्हणताय की उगाच काहीच? त्यावेळेस ते म्हटले, हो, मी कशाला उगं खोटं बोलेन तुला, मला तू खूपच आवडते.
हे ऐकून मी पण चकित झाले. काय झालं? तुला मी नाही का आवडत? तसं काही नाही माझं तुझ्या मनाविरुद्ध. मी म्हटलं, अहो माझं पण तुमच्यावर खूप प्रेम आहे. मी पण तुमच्यावर प्रेम करू लागले आहे. हे ऐकल्यानंतर ते खूपच आनंदी झाले. आम्ही दोघं एकमेकांच्या अगदीच प्रेमातच पडलो होतो. ते मात्र म्हटले, तू एवढी सुंदर आणि दिसायला एवढी देखणी दिसते, असं वाटतं कधी एकदा तुला जवळ घ्यावं आणि तुला प्रेम करत राहावं. मी म्हटलं, तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा मी तयार आहे. तुम्हाला जे करायचं ते करू शकता. मी कुठे तेव्हा थोडीच तुम्हाला नकार देणार आहे. हे ऐकल्यानंतर ते आश्चर्यचकित झाले आणि म्हटले, खरंच का? मी म्हटलं की मला विश्वासच बसत नाही. ते माझ्याजवळ होते. हळूच ते माझ्याजवळ आले. हाताचा स्पर्श मला लागताच मी मात्र वेडीपिशी झाले. मी पण त्यांच्याजवळ गेले तसं त्यांनी मला अगदी ओढून मिठीतच घेतलं. आता ओठांमध्ये ओठ चांगलेच एकरूप झाले होते. ते मला सुख देत होते. मी पण त्यांना काही कमी पडू नये म्हणून ते जसे म्हणेल तसं सगळं काही देण्यासाठी पूर्ण तयार होते. बाई गं, मी तरुण होते. ते पण अगदी तरुण रांगडे होते. एकमेक आम्ही त्या ढाब्यावरती चालू झालो होतो. त्यावेळेस मी म्हटलं की इथे नको, इथे कोणी पण येईल, चला आतमधल्या खोलीत. ते म्हटले की बरं. तिथे आतमधल्या खोलीत राहण्यासाठी जागा होती, मात्र आता कोणीच तिथे नव्हतं. त्यावेळेस ते मला तिथे घेऊन गेले आणि मग काय, दरवाजा पुढे ढकलला. रूममध्ये लाईट होती. मला खूप लाज वाटत होती, मात्र ते मात्र पूर्ण तयारच होऊन होते. मला मिठीत घेतलं आणि वेड्यासारखं मला प्रेम करू लागले. आम्ही दोघं एकरूप झालो आणि त्या दिवशी रात्रभर आम्ही एकमेकांच्या प्रेमात सुखावलो. न मला त्यांना सोडू वाटत होतं, न ते माझ्यापासून वेगळे झाले होते. त्या दिवशी आमचं रात्रभर प्रेमाची ती कळी चांगलीच खुलून त्याचं फूल झालं होतं. पण तिथून पुढे कितीतरी दिवस आणि कितीतरी रात्री आम्ही भेटत गेलो. मला जेव्हा त्यांची कधी आठवण यायची मी फोन करायचे. कधी ते माझ्याच त्या असलेल्या रूमवरती यायचे तर मला कुठेतरी बाहेर घेऊन जायचे आणि आम्ही एकरूप व्हायचो. तर कशी वाटली ही कथा माझी ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला जराही विसरू नका.